नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत लच्छा पराठा. जेवायला हॉटेलमध्ये गेलो की आपण पराठ्यांची ऑर्डर देतो, त्यातल्या त्यात लच्छा पराठ्याला आपली पर पसंती जास्त असते. मऊ, खुसखुशीत आणि अनेक पदरांचा lachchaparatha व्हेज नॉनव्हेज कोणत्याही डिशबरोबर खूप छान लागतो. असा हा सुंदर पराठा आपल्याला घरी करता येईल का, असा विचार आपल्या मनामध्ये नक्कीच येतो. म्हणूनच आज आपण लच्छा पराठा करणार आहोत, खुसखुशीत आणि लच्छेदार. सुरुवात करूया. आज आपण अख्ख्या गव्हाच्या पिठाचा आपण लच्छा पराठा करणार आहोत. म्हणून दोन वाट्या मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मीठ आहे, चिली फ्लेक्स आहेत, तेल लागेल तसं वापरणार आहे, पाणी, तूप आणि ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. सुरुवात करूया. लच्छा पराठा करण्यासाठी प्रथम आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी परातीमध्ये हे कोरडं पीठ घेते, गव्हाचं पीठ, आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ आपण मिक्स करून घेऊया पिठामध्ये आणि लागेल तसं पाणी वापरून आपण पीठ मळून घेऊया. पण पीठ एकदम घट्ट नाही आणि पातळ पण नाही, मीडियम पीठ मळायचं आपल्याला. आपलं पीठ मळून झालेलं आहे. एकदम मऊ नाही आणि एकदम म्हणजे मऊ म्हणजे एकदम पातळ नाही आणि एकदम कडक नाही, असं आपण मध्यम पीठ मळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा साधारण आपण तेल घालूया आणि ते जरा जिरवून घेऊया पिठा. आपलं पीठ एकदम छान असं मऊ झालेलं आहे. आता आता हे साधारण पाच ते दहा मिनटं आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत आणि मग पराठे करायला सुरुवात करणार आहोत. या पिठाच्याच भांड्यामध्ये मी हे झाकून ठेवते आणि दहा मिनिटांनी आपण पराठे करूया. पराठे करायला सुरुवात करूया. आता आपण हे जे पीठ मळले ते परत एकदा एक मिनिट मळून घेऊया. म्हणजे त्याच्या मागचा उद्देश आहे की सारखं सारखं मळलं पीठ की मग त्याच्यामध्ये इलॅस्टिसिटी निर्माण होते आणि आपले पराठे खूप छान होतात.
आता एक मोठा गोळा मी त्यातला घेते. पराठ्याला जरा गोळा मोठा घ्यायचा आणि बाकीचं पीठ परत मी पातेल्यात ठेवते. हा मी गोळा घेतलेला आहे. आता आपण चपाती लाटतो तसंच आपण लाटून घेणार आहोत, पण पातळ लाटणार आहोत. चपातीपेक्षा पण खूप पातळ लाटणार आहोत. शक्य होईल तेवढं आपण पातळ लाटूया. ही आपली पातळ लाटून झालेली आहे चपाती. आता काय करायचं, आपण जे तूप घेतलेलं आहे त्याचा पसरून पसरून लावूया. आता त्याच्यावरती हे कोरडं पीठ आहे ते असं भुरभुरायचं, एकदम जास्त नाही घालायचं, असं भुरभुरायचं. खूप जास्त घातलं मग आपल्याला पराठ्यामध्ये पीठ पीठ लागणार, तेच कोरडं पीठ, म्हणून थोडंसं असं हे करायचं. आणि आता कसं करायचं तर आपण साडी नेसतो तेव्हा कशा प्लेट्स घालतो तशा प्लेट्स घालायच्या, छोट्या छोट्या, जवळजवळ घालायच्या अशा, म्हणजे जास्त आल्या पाहिजेत प्लेट्स म्हणून जवळजवळ घालायच्या. म्हणजे हे पुढे न्यायची चपाती आणि परत मागे आणायची आणि ठेवायची, असं करायचं. आता हे सगळे आपले प्लेट्स घालून झालेले आहेत. तर काय करायचं, हे टोक धरून असं थोडंसं लांब करायचं, मधून पण लांब करायचं असं, म्हणजे त्याची लांबी वाढवायची चपातीची. आता काय करायचं, हे असं गुंडाळी करायची त्याची आणि शेवटचं टोक आहे ते असं खाली लावायचं, दाबायचं. हे आपले लच्छा पराठ्याची बेसिक तयारी झालेली आहे. आता हे आपण एका ताटलीमध्ये कपड्याखाली आपण ठेवून देऊया आणि दुसरा पराठा करायला घेऊया. आपण तो पेढा किंवा असं ते हे केला की उघडा ठेवायचा नाही, नाहीतर तो कोरडा पडेल, म्हणून ते झाकूनच ठेवायचा.
वही सीट पे बैठे रहे।
आता अजून एक मी घेतलेला आहे, आम्ही तुम्हाला वेगळ्या पद-, पद्धतीने दाखवते आहे. चपाती करून घ्यायची त्याची आधीप्रमाणेच.
दूसरी है भाई।
आता मगासारखंच आपण तूप लावणार आहोत, पसरून लावायचं ते.
का है भाई रूम है का? हाँ बाबू, ये भाई
पीठ वरून भुरभुरायचं, हलकं असं, एकदम असं गडद नाही.
चालू है।
आणि आता त्याच्यावरती आपण जी कोथिंबीर घेतलेली आहे ती कोथिंबीर घालूया,
बात बात आना बात पंखा चला। कम्बल चालू हो गया।
थोडे चिली फ्लेक्स घालूया.
चल ठीक है, सीमा फोन लगाए रहे अरे अरे अब हम बतियाले एक आध घंटा तो लगे रहे शादी लगा रहे शादी
आणि आता आपण त्याचे प्लेट्स घालूया मगासारखेच,
और
जवळजवळ प्लेट्स घालूया आपण.
चल भाई के नरम गरम मिलना भी अब तू कहाँ जाता था? हाँ अगले महीना में आओ। अरे हाँ पहले उधर है।
शेवटचे जे आहे उरलेलं ते उलटं करायचं आणि त्याच्यावरतीच ठेवायचं.
दिवाली बड़ी गलती चलत रही दिवाली तो एक बार हमारी हिम्मत नहीं पड़ा।
आणि हे आता आपण त्याची लांबी वाढवायची खेचून खेचून,
एक डजन हिम्मत नहीं पड़ा, हम जाए बाटे एक पूजा रहा बाटे चल के जाए तब अगले महीना अगले महीना में दोस्तवा उनके शादी बाटे शंकरवा के जौन बा गण बाटे वही लोग बाटे सब।
आणि असं गुंडाळी करायची त्याची.
अरे वो लोग घर है।
हा पण असा आपण झाकून ठेवूया. आपण जो पेढा करून ठेवलेला आहे तो घेऊया आणि त्याचा लच्छा पराठा लाटायचा आहे. थोडंसं पीठ घेऊया खाली आणि वरती आणि पराठा लाटूया. पराठा एकदम जाड ठेवायचा नाही आणि एकदम पातळ पण ठेवायचा नाही. चपाती एवढा पातळ नाही करायचा, जरा जाड करायचा. पराठा झालेला आहे आपला, एवढाच करायचा, जास्त पातळ नाही करायचा. लेयर्स दिसत आहेत आपले.
आता गॅसवरती आपण तो भाजून घेणार आहोत. मी मध्यम गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा जरा गरम झालाय की आपण हा तयार केलेला आपला हा पराठा टाकू, लच्छा पराठा. गॅस आधी वाढवायचा नाही, मध्यम आणि लो गॅ फ्लेमवरतीच आपला पराठा आपण भाजून घेणार आहोत, तरच त्याचे जे लच्छे किंवा पदर आहेत ते सुटतील. मध्यम गॅसवरती आपण हे करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, हे जे लेयर्स किंवा पदर आहेत ते असे कोरडे झाले पाहिजेत थोडे. एकदम असं हाय फ्लेमवरती आपण जर शिजवलं तर ते करपतील, पण ते मोकळे होणार नाही. म्हणून लो फ्लेमवरती आपण ते मोकळे पदर मोकळे होण्यासाठी लो फ्लेमवरती आपण शिजवून घेणार आहेत पहिले काही वेळ, नंतर मग आपण तो गॅस वाढवणार आहोत. आता आपण थोडं थोडं तेल घालूया एका बाजूला, या बाजूला पण तेल घालून घेऊया. साधारण अर्धा चमचा तेल घालूया. आणि आपला पराठा मंद आचेवरती भाजतोय, त्याचा असा खमंग खरपूस वास सगळ्या घरभर सुटलेला आहे पराठ्याचा. पदर मोकळे व्हायला सुरुवात झालेली आहे ना आपल्या पराठ्याला, दिसतायत. पराठा आपला शेकून झालेला आहे. आता तो आपण प्लेटमध्ये काढूया. आपला हा एक परा पराठा झालेला आहे. आता हा मी चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घालून जो केलेला आहे मसाल्याचा लच्छा मराठा, तो मी आता गॅसवरती घालते तव्यावरती. मसाला लच्छा पराठा <clears throat> जरा असा छान दिसतो, कारण त्याच्यावर कोथिंबीर लाल हिरवं असं दिसतं, त्यामुळे तो पराठा दिस दिसायला आणखीन जास्त चांगला दिसतो. त्याचे लच्छे वेगळे वेगळे व्हायला लागले बघा. आता जरा आपण गॅस वाढवूया रंग येण्यासाठी. आपला लच्छे वेगळे झाले म्हणजे पदर वेगवेगळे झाले, याचा अर्थ आपला तो पराठा शिजलेला आहे आतून बाहेरून. आपला पराठा तयार झालेला आहे. आता तो काढूया प्लेटमध्ये. आपला हा मसाल्याचा लच्छा पराठा असा दिसतो, त्याचे पदर असे मोकळे झालेले आपल्याला दिसत आहेत. आपण दोन प्रकारचे लच्छा पराठा केलेले आहेत, एक साधा आणि एक मसाल्याचा. आता हा जो आपले पूर्णपणे लेयर्स किंवा पदर किंवा लच्छे असे मोकळे झालेले आहेत पूर्ण.
आणि आणखीन मोकळे होण्यासाठी आपण असा दाबायचा हा असा. हॉटेलमध्ये आपल्याला असे दाबून देतात ना पराठे, मग आणखीन त्याचे परा हे लेयर्स आहेत ते असे मोकळे मोकळे होतात. हा आपला मसाल्याचा लच्छा पराठा हा पण असा मोडूया आपण. पूर्ण लेयर्स त्याचे मोकळे झालेले आहेत. कोणचं आपले हे लच्छे पराठे रेडी आहेत, आपण ते आता सर्व करूया. आपले मऊ खुसखुशीत आणि अनेक पदरांचे लच्छे पराठे दोन केलेले आहेत, एक मसाला लच्छा पराठा आणि एक साधा लच्छा पराठा, दोन्ही तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.